पुरुष रिक्षा चालकानंतर महिला रिक्षा चालक आल्या. आता पहिल्यांदा ठाण्यात ई रिक्षाचे देखील पदार्पण झाले. यात देखील महिलांनी आघाडी घेतली. विधवा, परित्यक्त्या, तृतीयपंथी, कचरावेचक महिलांना मोफत ई रिक्षाचे वाटप रोटरी क्लब ऑफ लेक सिटी, समर्थ भारत व्यासपीठ यांच्या वतीने करण्यात आले. महिला सक्षमीकरणासाठीच्या या रिक्षा समर्थ रिक्षा आदर्श रिक्षांचा नारा देण्यात ठाण्यात नवा संदेश देतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. करीना आडे या महाराष्ट्रातील पहिल्या तृतीयपंथी महिला रिक्षाचालक ठरल्यात. पर्यावरण रक्षणासाठी सध्या इलेक्ट्रिक वाहनांची सद्दी सुरू आहे. मात्र सर्वाधिक संख्येने असलेल्या रिक्षा या वाहन प्रकारात अजूनही ई रिक्षा महाराष्ट्रात आल्या नव्हत्या. समर्थ भारत व्यासपीठ, रोटरी क्लब ऑफ लेक सिटी आणि ॲटॉस इंडिया कंपनीच्या पुढाकाराने ठाण्यातील विधवा, परित्यक्त्या, तृतीयपंथी, कचरावेचक 15 महिलांना मोफत ई रिक्षा देण्याचा अभिनव उपक्रम ठाण्यात राबविण्यात आला आहे. या उपक्रमाचा भाग म्हणून आज 5 जणींना ई रिक्षा सुपूर्द करण्यात आल्या आहेत. रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण, वाहन परवाना, बॅच व ई रिक्षा मोफत देत समाजातील दुर्लक्षित व आर्थिकदृष्ट्या कमकुवत अशा महिलांच्या सक्षमीकरणासाठी या रिक्षा सहाय्यभूत ठरणार आहेत. जिल्हा न्यायाधीश सोनल शहा, वाहतूक उपायुक्त पंकज सिरसाट, रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता, असिस्टंट मनसिंग खाडे, ठाणे महानगरपालिका शिक्षण उपायुक्त सचिन सांगळे, क्लब प्रेसिडेंट जगदीश चेलरामानी, समर्थ भारत व्यासपीठाचे संचालक उल्हास कारले, निखिल सुळे, निवृत्त RTOचे अधिकारी कमलेश चव्हाण, प्रसाद तेंडुलकर, अनिरुद्ध वैरागकर, प्रफुल्ल रुईलवाले, अनुराधा रोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नौपाड्यातील रोटरी सेंटर येथे रिक्षा वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला.